Janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजले असून राजकीय वातावरण तापू लागले आहे. जत तालुक्यातील माडग्याळ पंचायत समिती गणातून पदवीधर संघटनेचे अभ्यासू युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते सचिन निकम यांच्या पत्नी सौ प्रियांका सचिन निकम यांना उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. सौ प्रियांका निकम यांचा मतदारसंघातील नागरिकांशी थेट संपर्क असून विविध सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रम व व्याख्यानांच्या माध्यमातून त्या सातत्याने जनतेशी संवाद साधत आहेत. त्यांच्या कार्यामुळे महिला, युवक तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. सचिन निकम हे महाराष्ट्र पदवीधर संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्यांनी युवकांचे प्रश्न सोडवणे, त्यांना मार्गदर्शन करणे व समाज कार्याच्या माध्यमातून जनहितासाठी उल्लेखनीय काम केले आहे. तसेच श्री पांडुरंग नानासो निकम सर्वोदय विकास सोसायटी माडग्याळचे विद्यमान सदस्य असून या पंचायत समिती गणामध्ये त्यांचा उत्तम जनसंपर्क आहे. निकम कुटुंबियांचा माडग्याळ परिसरात व्यापक जनसंपर्क असून त्यांचे सामाजिक योगदान सर्वश्रुत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने सौ प्रियंका सचिन निकम यांच्या सामाजिक कार्याचा व अनुभवाचा विचार करून त्यांना माडग्याळ पंचायत समिती गणातून उमेदवारी द्यावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. त्यांच्या माध्यमातून या गणातील विकास कामांना गती मिळेल आणि जनतेचे प्रश्न प्रभावीपणे मार्गी लागतील असा विश्वास मतदारांमधून व्यक्त होत आहे.
Janhit tv news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.